नमस्कार मंडळी, आज आपण कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची ते पाहू. काय काय लागते साहित्य. आज म्हटलं मिसळ करायची, तर मी परवा दिवशी रात्री घातली होती भिजत, काल पाण्यातनं काढले हे सर्व हरभरे, चवळी, मटकी, तर छान असे मोड आलेले आहेत. आता ह्याचे मस्तपैकी मिसळ करू. आता मी हे सर्व स्वच्छ दोन पाण्यात धुवून घेतले. कडधान्य हे जी कडधान्य आहेत त्यात थोडंसं पाणी घालते. कुकरच्या शेजारीच बटाटे दोन उकडत घातले, म्हणजे आपलं काम लवकर होईल. ते थोडीशी हळद घातली म्हणजे छान शिजते. तर कुकर लावून घ्यायचा आहे हा, एक 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपलं मिसळसाठी कडधान्य शिजलेलं आहे चांगलं, पाहू शकता तुम्ही. छान मस्त घरी भिजवलेलं धान्य होतं आहे सर्व. तर अशा पद्धतीने हे सर्व शिजलेलं आहे. तर आपण करूया मिसळ कशी बनवायची ते पाहू. तर इथं मी बटाटे दोन उकडून बारीक तुकडे करून घेतलेत हातानेच. कांदा लसूण मसाला छोटे 4 चमचे घेतलेत, मीठ चवीनुसार घेतले, जिरे मोहरी एक एक चमचा छोटा घेतला आहे, कांदा छोटी वाटी घेतली. हे कांदा लसूण कोथिंबीर तीळ जिरे मसाला 2 चमचे घेतला आहे. हा मिसळ मसाला एक छोटा चमचा घेतला आहे, लाल तिखट एक छोटा चमचा, टोमॅटो एक बाऊल घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे एक बाऊल, तेल गरजेनुसार लागणार आहे, धनेपूड जिरेपूड हळद छोटा एक चमचा घेतला आहे, कढीपत्ता आपल्याला लागणार आहे. तर पाहू कशी करायची मिसळ. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातले मी. तर तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालू, जिरे घालू. ते तडतडायला लागले की मग कांदा घालायचा आहे. कांदा छान भाजत आला की कढीपत्ता घालायचा आहे. कांदा मस्त भाजला आहे आणि कढीपत्ता पण छान भाजत आला आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे लाल तिखट कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालतोय. त्याच्यानंतर लाल तिखट म्हणजे बुक्का आणि मिसळ मसाला घातला आहे. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, हळद घालायचं आहे, धनेपूड घालायचं आहे, जिरेपूड घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आता हा मसाला घेतलेला 2 चमचे तो घालायचा आहे. हा चांगला भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा घालायचा आहे उकडलेला. पुणे मी थोडंसं पाणी घालायचं आहे, चांगलं शिजू द्यायचं मसाला. सर्व शिजलेलं आहे. त्यामध्ये आपण हे मिसळचं जे भिजत घातलेलं शिजवलेले कडधान्य त्यात घालायचे आहेत पाण्याचे सर्व. आपल्याला जेवढं पाहिजे पाणी तेवढं घालून द्यायचं आहे. मी अर्धं पातेलं घातलेलं आहे. शिजू द्यायचं आहे, उकळी येऊ दे. उकळी येण्यासाठी 5 ते 10 मिनटं असं शिजत ठेवायचं झाकण ठेवून. मिसळ उकळले का पाहू, छान उकळलेली आहे, मस्त सुंदर झालेले आहे, स्मेल पण छान येतं आहे. तर आता याच्यात कोथिंबीर घालूया.
सुंदर झालेले. आपली मिसळ तयार झालेली आहे. बघा, कोल्हापुरी मस्त मिसळ. मी तर्री जास्त आणली नाही, कारण तेलकट खाणं कमी केलं आम्ही, त्यामुळे 2च चमचे तेल घातले. तर खूपच छान मिसळ अशी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
की अशी कमी तेलातली मिसळ करून बघा, शरीराला पण खूप चांगली असते ही मिसळ आणि आपले फॅट देखील वाढत नाही. त्यामुळे ह्या अशी मिसळ करून पहा, खूप आवडेल सर्वांना.